हॅलो एव्हरीवन, तलाठी भरतीचा हा दहा सप्टेंबरची ही तिसरी शिफ्ट आहे. अ, तिच्यामध्ये आलेले जे काही ट्वेंटी फाय क्वेश्चन्स आहेत ते या ठिकाणी मी तुम्हाला प्रॉपरली एक्सप्लेन करून सांगतो. सगळ्यांनी हा लेक्चर व्यवस्थितपणे बघा. अ, खूप साधे घटक त्यांनी कंटिन्यू केलेले आहे. Select the most appropriate article to fill in the blanks. Can you bring me dot dot glass of water please. आता बघ, वॉटर जो आहे ना हा अनकाउंटेबल नाऊन आहे, त्यामुळे त्याच्या अगोदर डायरेक्टली आर्टिकल येत नाही. पण अशा अनकाउंटेबल नामाच्या अगोदर त्याचं मोजमापाचं जर साधन जर आलं तर त्याच्या अगोदर तुम्ही एक किंवा ॲन आर्टिकलचा वापर करू शकता. त्यामुळे आपण म्हणू शकता अ ग्लास ऑफ वॉटर. लक्षात ठेवायचं, ते अचा अर्थ वन असा होतो. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते, लक्षात ठेवायचे. कारण ग्लास हा काउंटेबल नाऊनमध्ये जातो आहे. पुढचा बघायचा, the following sentence has been split into four segment. Identify the segment that contains a grammatical error. काय म्हणतात? Neil had completed all eight grades of Western music by the time he were seventeen year old. बघा, हॅड कम्प्लिटेड इथं पूर्ण भूतकाळ आहे. कंप्लीट केलं होतं जेव्हा त्याचं वय सतरा वर्ष होतं होतं तेव्हा. आता एक साधी गोष्ट आहे, ही हा एकवचनी आहे, त्याच्यानंतर वेअर ऐवजी काय पाहिजे होतं? वॉज पाहिजे होतं. He was. साधे साधे गोष्ट आहे, म्हणजे मला वाटत नाही हे कुणाचं चुकलेलं असेल, फक्त तुमची नजर तिथपर्यंत जाणं आवश्यक आहे. ही वेअर होणार नाही, he was होतं आहे, त्यामुळे या ठिकाणी वेअर ऐवजी वॉज पाहिजे होतं, समजून घ्या. पुढचा select the most appropriate synonym विचारणं, स्पेंड थ्रिफ्ट, ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो उधळ्या. लक्षात ठेवायचं काय उधळ्या का, जो पैशाचा अमाप वापर करतो, उधळतो. उधळतो म्हणजे रक्ताला उधळत नाही आहे, तर तो जास्त खर्च करतो, मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करतो आणि मागं काही सेविंग करत नाही, या स्वरूपाचा उधळ्या व्यक्ती. आणि त्याला तुम्हाला सिनॉनिम विचारले म्हणजे तुम्हाला बघायचं वेस्टफुल एक आहे, प्रॉडिगल आहे, एक्स्ट्राव्हॅगंट आहे, प्रॉफ्लिगेट आहे, लॅव्हिश आहे, इम्प्रुडंट आहे आणि थ्रिफ्टलेस आहे. हे सगळे याला सिनॉनिम आहेत. याच्यातलं कुठल्याही शब्दावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो नेक्स्ट टाईम, त्यामुळे प्रॉडिगल हा याला सिनॉनिम होणार आहे, लक्षात ठेवायचं. अल्ट्रोइस्ट म्हणजे निस्वार्थी, परोपकारी व्यक्ती हा होत नाही आहे. प्रीमॅच्युअर लक्षात ठेवायचं, प्रीमॅच्युअर हा एक शब्द आहे. आणि रॅशनल, ज्याला आपण म्हणू शकतो थोडक्यात की रॅशनल असा व्यक्ती आहे का जो कुठल्या एका गोष्टीवर असा डायरेक्टली भरोसा ठेवत नाही, रॅशनल स्वरूपाचा व्यक्ती आहे. ठीक आहे. पुढचं select the most appropriate meaning विचारलं आहे, putting all your eggs in one basket. He repeat झालेली मित्रांनो, म्हणजे तुम्ही एकाच गोष्टीवर पूर्ण एफर्ट्स लावताय, म्हणजे तुमच्या इन्कम सोर्ससाठी एकाच गोष्टीवर डिपेंड राहता, एकाच गोष्टीवर सगळं एनर्जी पैसा खर्च करता ह्या पद्धतीनं. It means depending on a single person or plan of action for success. म्हणजे तुम्ही सक्सेससाठी एखाद्या गोष्टीसाठी कुठल्या तरी एकाच गोष्टीवर डिपेंड राहत आहे, त्याला बोललं तर putting all your eggs in one basket. लक्षात ठेवायच्यात. पर्याय क्रमांक तीनमध्ये उत्तर आहे. सिलेक्ट the correctly punctuated विचारलेलं आहे. आता या ठिकाणी बघायचं, When in Rome do as the Romans do. When in Rome do as the Romans do. आता या ठिकाणी when in Rome do as the Romans do, when in Rome do as Romans do अशी रचना आहे. जेव्हा तुम्ही रोममध्ये असाल तेव्हा तुम्हाला असंच कार्य करायचे जसे रोमन्स करतायत, लक्षात ठेवायचं. म्हणजे तुम्ही जर एखाद्या देशामध्ये गेला तर तसंच वागा जसे तिथली लोकल लोकं वागतात. म्हणजे when you are in Rome do or behave as the Romans do. तिथली लोकं ज्या पद्धतीनं कार्य करतात तसंच करा. म्हणजे वाक्य तुटतंय कुठं, विलग होतंय कुठं, तर या ठिकाणी होते. त्यामुळे जिथं वाक्यामध्ये ग्रेप पडतो त्या ठिकाणी तुम्ही स्वल्पविराम द्या, वाक्याच्या शेवटी पूर्णविराम द्या. हे बघा, भले डब्ल्यू एच वर्डनं वाक्याची सुरुवात झालेली आहे, परंतु हे इंट्रोगेटिव्ह नाहीच आहे, त्यामुळे इथे इंट्रोगेटिव्ह मार्कचं गरज नाही. पर्याय क्रमांक चारमध्ये तीनमध्ये उत्तर आहे. When in Rome इथपर्यंतचं वाक्य आहे, त्यामुळे इथं चुकीचा इंट्रोगे स्वल्पविराम आहे, हा स्वल्पविराम चुकीचा आहे आणि हाही स्वल्पविराम चुकीचा आहे. पुढं part of the given sentence have been underlined, one of them contains an error, the underlined parts are given as option with some changes, select the option that correctly rectifies the error. बदलून करून दिलेलं आहे बघा. By the end of the year, जेव्हा वर्ष संपेल तेव्हा, म्हणजे तुम्ही भविष्य काळातला एक एंड टायमिंग तुम्ही सांगता भविष्य काळातला. I save enough money to buy a car, जेव्हा वर्ष संपलेलं असेल तेव्हा मी कार विकत घेण्यासाठी पुरेसा पैसा सेव्ह केलेला असेल. फ्युचर परफेक्ट टेन्स वापरायचा आहे. फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये तुम्ही शाल किंवा विलपैकी एक घ्यायचा आहे, पुढे हॅव घ्यायचं आहे आणि नंतर क्रियापदाचं ते स्वरूप घ्यायचं आहे. पर्याय क्रमांक एकमध्ये उत्तर निघतं आहे. पुढे बघा, select the most appropriate question tag विचारलं आहे. We spent, spent हे क्रियापदाचं दुसरं रूप आहे, म्हणजे वाक्य साध्या भूतकाळात आहे. Too much time on this useless project yesterday. जर तुमच्या वाक्यात सहाय्यकारी क्रियापद नसेल तर मुख्य क्रियापदाच्या रूपानुसार do, does किंवा डीडपैकी एक घ्यायची. तर डीड घेतलेलं आहे मी. वाक्य पॉझिटिव्ह आहे, क्वेश्चन टॅग निगेटिव्ह करताना फक्त त्याला नॉट म्हणजे ॲब्रिवेशन होतं डिडंट, आणि वी हे पर्सनल प्रोनाऊन तसंच कंटिन्यू करायचे, डिडंट we.
पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निघतंय. पुढे select the most appropriate option. The principal said to me. The principal said to me. बघायचं, the principal हा सब्जेक्ट आहे, सेड टू मी हे इंट्रोडक्टरी पार्ट आहे आणि याच्यामध्ये कोण कुणास बोललं ते कळलं. म्हणजे पुढचं जे वाक्य आहे हे निश्चित डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये यायला पाहिजे आणि डबल इन्व्हर्टेड कॉमाच्या अगोदर स्वल्पविराम पाहिजे. डायरेक्ट स्पीचचं वाक्य तयार होतं आहे. कसं? डायरेक्ट स्पीचचं वाक्य लक्षात ठेवायचं. डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचचे जे वाक्य असतात त्यातलं जे डायरेक्ट स्पीचचं वाक्य आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये स्पेलिंग आपलं पंक्च्युएशनसाठी विचारलं जातं. तर याच्यामध्ये इंट्रोडक्टरी पार्ट जिथे संपेल त्या ठिकाणी स्वल्पविराम द्यायचा, पुढचा भाग हा डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये घ्यायचा. डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये सुरू होणाऱ्या वाक्याची सुरुवात ही कॅपिटल लेटरनं करायची आहे. वाक्य जिथं एंड होतं तिथं ॲप्रोप्रिएट इंट प पंक्च्युएशन मार्क ह्या डबल इन्व्हर्टेड कॉमाच्या आधी असेल तो द्यायचा आहे. तुम्ही पूर्णविराम द्या, एक्सक्लामेटरी मार्क द्या, इंट्रोगेटिव्ह मार्क जे असेल ते द्यायचं, लक्षात ठेवायचं. पाहायचं आर you going today. आता जर हे जर पाहिलं तर हे वाक्य झालं तुमचं इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. त्यामुळे इंट्रोगेटिव्ह सेंटेन्समध्ये हा स्वल्पविराम बरोबर आहे, डबल इन्व्हर्टेड कॉमा बरोबर आहे, परंतु प्रश्नार्थक जे चिन्ह आहे हे डबल इन्व्हर्टेड कॉमाच्या आधी पाहिजे होतं, त्यांनी नंतर दिलेलं ते ही रचना चुकली. काय पाहिजे होतं? आधी इंट्रोगेटिव्ह मार्क आणि नंतर प्रश्न इन्व्हर्टेड कॉमा. पहिलं वाक्य चुकलं. आर you going today या ठिकाणी पण त्यांनी तेच केलेलं आहे, हे चुकलेलं आहे. आर you going today हां हे झालेलं आहे, फक्त यांनी इथं स्वल्पविराम द्यायचं राहिलेलं आहे. हा स्वल्पविराम इथं चुकला, इथे स्वल्पविराम चुकला, त्यामुळे इथं स्वल्पविराम दिला, डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट केला, इंट्रोगेटिव्ह मार्क पण दिले. म्हणजे तुमची पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी ॲप्रोप्रिएट आलेलं आहे. पुढचा प्रश्न, select the most appropriate option. He speaks English. तो इंग्लिश कसा बोलतो? स्वीटली नाही, शॉर्टली नाही, फ्लुएंटली. म्हणजे बोलण्याच्या बाबतीत आपण फ्लुएंटली बोलतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे फ्लुएंटली बोलतो. अगदी तसंच तुम्हाला सांगतो, याच्यात काय तसा कुठल्याही प्रकारचा शब्द दिलेला नाही का तोच वापरला पाहिजे. केअरफुलीसुद्धा म्हणू शकेल ना, he speaks English carefully, परंतु मोर ॲक्युरेट फ्लुएंटली होतोय, तो स्पष्टपणे व्यवस्थितपणे इंग्लिश बोलतो. पर्याय क्रमांक तीन हे जास्त ॲक्युरेट येते, परंतु तसं जर घेतलं तर चौथं चुकत नाही, हे लक्षात ठेवा. पुढे select the option that expresses the given sentence in passive voice. They had paid a large amount for this flat. आता जर तुमच्या वाक्यामध्ये पूर्ण भूतकाळ असेल तर याचा पॅसिव्ह व्हॉइस करताना काय करावं लागेल? हॅड तसाच घ्यायचा आहे, बीन वापरायचा आहे आणि नंतर क्रियापदाचं तिसरं रूप हे तेच ठेवायचं, फक्त दोघांच्यामध्ये बीनचा वापर करायचा आहे.
बरोबर आहे. Will have bin चालेल का? पूर्ण भूतकाळात नाही आहे. हॅज बीन पेड चालेल का? हा पूर्ण वर्तमान काळ झाला, हे पण चुकलं. Is paid चालेल का? हा साधा वर्तमान काळ झाला, हे पण चुकलं. म्हणजे तीन वाक्य क्रियापदावरून रिमूव्ह झाली, म्हणजे फक्त पर्याय क्रमांक तीन राहते. A large amount had been paid, बघा इथं क्रियापद बरोबर वापरलेलं. For this flat by them, देचं रूपांतर इंटर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये देममध्ये झालेलं आहे. तीन नंबरचं उत्तर. पुढचं बघायचं, Select the most appropriate verb in the following blank. Although we are aware of the negative aspects of our system, we dot dot everything is all right. या ठिकाणी बघायचं, although we are aware of the negative aspect our system, we annoy everything, we pretend everything, we confess everything आणि we suspect everything is all right. जरी आपण आपल्या जीवनामध्ये ज्या निगेटिव्ह गोष्टी घडत आहेत, वाईट गोष्टी घडत आहेत, चुकीच्या गोष्टी घडत आहेत, त्यांच्याविषयी जरी आपण अवेअर असलो ना, तरी आपण काय समजतो, सगळ्या ज्या गोष्टी ऑल राईट चाललेल्या आहेत. लक्षात ठेवा, आपण ते इग्नोर करतो. काय करतो? त्या गोष्टी इग्नोर करतो. म्हणजे रियालिटी फेस करण्याऐवजी रियालिटी इग्नोर करून दुसऱ्याच विश्वामध्ये राहतो. त्यामुळे प्रिटेंड हा शब्द बरोबर आहे. सगळं काही सुरळीत होईल, सगळं काही सुरळीत चालू आहे असा बहाणा आपण करतो. इन प्रॅक्टिकली आपल्याला माहिती असतं की किती चुकीच्या गोष्टी घडत आहेत. प्रिटेंड म्हणजे बहाणा करणे, अर्थाप्रमाणे हा शब्द उच्चार बरोबर आहे. कन्फेस म्हणजे कबुली दिली, या ठिकाणी कुठली कबुली वगैरे दिलेली जात नाही आहे. सस्पेक्ट म्हणजे शक घेणे, असं पण होत नाही. अनॉय, अनॉयन्स म्हणजे एखाद्या विरुद्ध आपण अशाने काहीतरी अपमानास्पद निंदास्पद बोलतोय, असं पण होत नाही. इथे क प्रिटेंड हा शब्द बरोबर येतोय. पाहायचं, Select the option that expresses the given sentence in passive. वाक्य भलेही मोठं आहे, परंतु वाक्यरचना सोपी आहे आणि क्रियापदावरून लगेच ह्या गोष्टी क्लिअर होतात. बघायचं, the referee wear giving हे पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. The goal keeper हा झाला ऑब्जेक्ट. काय दिलेले गोल किपरला? अ वॉर्निंग स्टार हा दुसरा ऑब्जेक्ट आहे. For his unnecessary shouting throughout the match. दोन ऑब्जेक्ट आहेत, दोन पॅसिव्ह व्हॉइस होऊ शकतील, पण दोन्ही ठिकाणी एक गोष्ट कॉमन आहे, ते म्हणजे क्रियापदाचा वापर. त्यामुळे तुम्हाला तुम्ही पॅसिव्ह व्हॉइसमध्ये वॉज किंवा वेअरपैकी एक काहीतरी घ्यायचं आहे आणि पुढे बिंग वापरायचं आहे. चालू काळामध्ये बिंग वापरून पुढे व्ही थ्री वापरायचं आहे, बिंग प्लस व्ही थ्री. मग आता या ठिकाणी बघायचं, हॅड बीन गिवन चालेल का? नाही चालणार आहे. चालू भूतकाळामध्ये हॅड बीन येत नाही. दुसरं बघायचं, साधा भूतकाळ चालेल का? नाही. The goalkeeper was being given. बघा, वॉज वेअर सांगतो वाक्य भूतकाळात आहे, बिंग आणि पुढे व्ही थ्री सांगतो भूतकाळाचा पॅसिव्ह व्हॉइस आहे. वॉज गिवन हा साधा भूतकाळ झाला, आपल्याला भूतकाळ चालू आहे आणि चालू भूतकाळामध्ये बिंगचा वापर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये केला जातो. फक्त पर्याय क्रमांक तीनमध्ये उत्तर आहे. बघा बाकीचं नाही वाचलं तरी उत्तर एवढंच निघतंय, त्यामुळे इथं चॉईसच राहत नाही. पुढचं select the most appropriate antonym. Cause, cause म्हणजे create, bring, generate, prompt, produce तयार करणे, ब्रिंग अबाउट उत्पन्न करणे, उत्पादित करणे, हे सगळे याला सिनॉनिम म्हणतात. बघा कॉज असे वेगवेगळे अर्थ आहेत, त्याच्यापैकी हा एक आहे. म्हणजे इथं क्रिएट करणं त्याच्या अपोजिट होतं तुमचं डिस्ट्रॉय करणे, सर्वनाश करणं, हे लक्षात ठेवा. पुढचं select the most appropriate adverb. The coffee is dot dot hot to drink right now. आता इथं टू आलेला आहे, इथं पण टू वापरायचा, पण हा टी डबल ओ आहे. टू हॉट टू ड्रिंक, पहिल्याला टी डबल ओ आहे, दुसऱ्यांदा टी ओ टू आहे. आपण याच्याऐवजी सो दॅटचा वापर करतो. बघा आपल्याला बारावीला किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये अशा रचना वापरल्या जातात, रिमूव्ह टू आणि यूज सो that किंवा remove so that use T double O, म्हणजे ते T double O T O ही रचना बरोबर येते. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोनमध्ये, सॉरी. पुढचं बघा किती नंबरचा झाला, पंधरा नंबरचा बघा आता. Select the most appropriate option to fill in the blank. My younger brother is a dot dot young man, he was deceived many times. इथं डिसिव्ड म्हणजे त्याला खूप वेळा फसवण्यात आलेलं आहे. आता थोडासा भोळा भापटा असतो, त्याला क्रेड्युलस म्हणतो का, पटकन दुसऱ्यावर भरोसा ठेवतो, विश्वास ठेवतो, आणि अशा लोकांना नेहमी फसवलं जातं, लोक दुसरी त्याचा गैरफायदा घेतात. त्यामुळे ॲस्ट्यूट म्हणजे श्रूड, चतुर, जो चतुर असतो त्याला दुसरं कोणी फसवू शकत नाही. व्हेलॉरस, व्हेलॉरस म्हणजे पण पराक्रमी, इथं काय त्याचा संबंध नाही आहे. स्टाउट म्हणजे निर्भय, इथं पण त्याचं काय घेणं नाही. तर आता गलिबल हा शब्द उच्चार बरोबर आहे. गलिबल it means क्रेड्युलस, भोळा भापटा, सरळ, का इतका सरळ आहे का त्याला कोणीही फसवतो आणि तो सुद्धा फसला जातो. पर्याय क्रमांक चार हा ॲप्रोप्रिएट बसतोय. पुढे select the incorrectly spelled word. Our voyage, V O Y A G बरोबर आहे. Last year was a prosperous, P R O S P R O U S, R O U S, प्रॉस्परसमध्ये ओ आणि यू आहे, यांनी यू आणि ओ दिलेले आहे, एकमेकाला उलट दिल्यामुळे ही चूक झालेली. पर्याय क्रमांक एक S U double C E double S सक्सेसफुलचं बरोबर आहे, बाकीचे काही चुकीचेच नाही आहेत.
पुढचं Select the most appropriate option विचारलं आहे. Revati enjoyed the sun which was slowly setting behind the horizon and casting a warm golden glow across dot dot ocean. इथं अक्रॉस the ocean येतं बघा, ओशनच्या अगोदर आपण आर्टिकल the वापरतो. Select the incorrectly spelled word. Entrepreneur हा एक शब्द दिलेला आहे. E N T R E P R E N E U R I L, entrepreneur. हे बरोबर स्पेलिंग आहे, पण आपलं इनकरेक्ट विचारल्यामुळे. Preserver, P R E S E V A R E, V E R E पाहिजे होतं, ए ऐवजी ई पाहिजे होतं. वरन्स बरोबर आहे की नाही? म्हणजे याच्यामध्ये चूक आहे. पर्याय क्रमांक दोन, P R E S E V R A N C, म्हणजे हा ई पाहिजे होता, त्यांनी ई दिलेला नाही या ठिकाणी. त्यामुळे तुम्ही नीट बघा, तुम्हाला इथं उत्तर सापडून जाईल. Exaggeration, E X A double G E R A T O N, हे स्पेलिंग बरोबर आहे. Conscientious, C O N S C I E N T I O S, हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. म्हणजे तीन स्पेलिंग बरोबर असल्याने ते पर्याय गेले, फक्त चुकीचा पर्याय पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे. ठीक आहे. Select the most appropriate option. Chennai is dot dot फ्रा from Delhi than from Hyderabad. या ठिकाणी तुम्हाला फिजिकल डिस्टन्स दिलेलं आहे. आपल्याला ॲडजेक्टिव्ह या घटकामध्ये पाहिलेला घटक आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बेसिकली बघायचं, Chennai is dot dot from Delhi than from Hyderabad. तुम्ही डिस्टन्स सांगता, मग डिस्टन्स सांगण्यासाठी आपण फार्दर हा शब्द वापरतो, लक्षात ठेवायचं. Farther, it is related to distance, physical distance, लक्षात ठेवायचं. फार्दर फ्रॉम, फार्दरचा वापर बरोबर येणार या ठिकाणी फिजिकल डिस्टन्समध्ये. आणि फार्देस्ट का येत नाही? फार्देस्टचा वापर सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये करतोय आपण, ते येणार नाही आहे. Further it means additional, additional पण येणार नाही आहे, फार पण येणार नाही. बेसिकली फार्दर हा येतो जनरली. पुढे select the most appropriate option. Dot dot people can read and write proper English in my town. At least कुणीतरी इंग्लिश बोलतं आहे, त्यामुळे वाक्य पॉझिटिव्ह होते. मग पॉझिटिव्ह वाक्यामध्ये लेस वापरणार नाही. लेस हा कम्पॅरेटिव्ह डिग्रीतला शब्द आहे, लेस दॅन बोललं जातं. वाक्यामध्ये डिग्री नाही आहे, त्यामुळे लेस येणार नाही आहे. मच हा अनकाउंटेबल नामासाठी येतो, पीपल हा काउंटेबलमध्ये येतो, त्यामुळे मच पण येणार नाही आहे. अ फ्यू आणि the few, the फ्यूचा अर्थ टोटल असा अर्थानं होतो आहे, त्यामुळे इथं असा सेन्स होत नाही, त्यामुळे अ फ्यू याला ॲटलिस्ट पॉझिटिव्ह सेन्स आहे. कसा सेन्स आहे?
पॉझिटिव्ह. लक्षात ठेवायचं, ॲडजेक्टिव्ह ह्या टॉपिकमध्ये few, a few, the few, less, lesser, many, much अशा शब्दांच्या जोड्या आपण पाहिलेलं आहे. मग त्या ठिकाणी याचं उत्तर निघते, लक्षात ठेवायचं. अ फ्यू पीपल म्हणजे ॲटलिस्ट काही, कमी आहेत परंतु काही लोक तरी आहेत का ते करेक्ट इंग्लिश बोलतात ह्या पद्धतीनं. पुढे select the most appropriate meaning विचारलं आहे. Don't count your chickens before they are hatched. हा खूप कॉमन प्रोव्हर्ब आहे मित्रांनो. It means don't depend on something happening before it has happen. एखादी गोष्ट घडण्याच्या अगोदर तुम्ही त्याच्यावर डिपेंड राहू नका. ती जी ॲक्च्युअली घडलेली नाही आहे तुम्ही त्याच्याविषयी आशा बाळगता आणि त्याला खूप त्याच्यावर वर्कआउट करता किंवा त्याच्यावर डिपेंड राहता, ते चुकीचं आहे. एखादी गोष्ट घडू द्या, त्याच्यानंतर त्याला ह्या गोष्टी करायचा. त्यामुळे don't count your chickens before they are hatched. पुढे select the most appropriate meaning विचारलेलं आहे. She didn't commit a crime for her silly mistake. She can get a slap on the wrist. Get a slap on the wrist, it means get a small punishment. म्हणजे बघायचं तिला काय मोठी शिक्षा वगैरे झाली नाही आहे. Get a slap on the wrist म्हणजे तिला छोटीशी पनिशमेंट दिलेली, स्मॉल पनिशमेंट, लक्षात ठेवायचे. पुढचा select the most appropriate question tag. Vishnu is from Delhi. ज्यावेळेस बीचं रूप लक्षात ठेवायचं, हेच वाक्यामध्ये मेन व्हर्ब म्हणून येतं ना, तर क्वेश्चन टॅगमध्ये सुद्धा बीचाच वापर करायचा. वाक्य पॉझिटिव्ह आहे, क्वेश्चन टॅग निगेटिव्ह करताना इजचं इजंट होतं आणि विष्णूसाठी मुलाचं नाव आहे ही घ्या, इजंट ही, पर्याय क्रमांक एकमध्ये उत्तर आहे. Select the most appropriate synonym विचारले मित्रांनो. Concise, concise it means brief, shorten form, लक्षात ठेवायचं. ब्रीफ थोडक्यात आपण म्हणतो, शॉर्टन पण हा उत्तरात येतो आहे. आपल्याला अँटो सिनॉनिम विचारलेलं आहे. ब्रीफ आहे, ॲब्रिवेट नाही होते, फ्लॅशी पण होत नाही, शॉर्टन होऊ शकेल पण मोर ॲक्युरेट हा ब्रीफ आहे, लक्षात ठेवायचं. आणि पंचवीस नंबरचा select the most appropriate option to fill in the blanks. The flowers, आता या ठिकाणी अनेक वचनी कर्ता आहे, is blooming होणार नाही कारण इज हे एक वचनी क्रियापद आहे. Brightly adding colour to the garden landscape. आता मित्रांनो लक्षात ठेवायचं, the flowers dot dot brightly, ते खूप ब्राईटली अशानं ते ब्लूम होत आहेत. ब्लूम म्हणजे अशा अर्थ ते उमलणे आणि फेड म्हणजे निस्तेज होणे. त्यामुळे साधा वर्तमान काळामध्ये घ्या का ते अगदी वेगवेगळ्या कलर ते गार्डन लँडस्केपला देतात. Garden the flowers bloom, B L double O M, साधा वर्तमान काळामध्ये कर्ता अनेक गोष्टी म्हणून क्रियापदसुद्धा अनेक गोष्टी झालेले.
आर ब्लूम्ड का होणार नाही आहे? अरे बी प्लस व्ही थ्री ही पॅसिव्हची रचना आहे आणि करता तर ॲक्टिव्ह आहे. फुलण्याचं काम, उमलण्याचं काम स्वतः फुलंच करतात, त्यामुळे पॅसिव्हची रचना चुकीची आहे आणि will have blooming ही रचना चुकीची आहे. एकच उत्तर निघतं पर्याय क्रमांक तीन. म्हणजे इथे एलिमिनेशननेही उत्तर निघलं आहे आणि वाक्याच्या सेन्सनेही उत्तर निघलेलं आहे, लक्षात ठेवायचं. तर अशा प्रकारे हे ट्वेंटी फाय क्वेश्चन्स आहेत. अपेक्षा करतो तुम्हाला ह्या प्रश्नांची स्वरूप पुन्हा एकदा कळलेलं असेल. आता मला एक कळत नाही का ह्या ज्या तलाठी भरतीच्या एक्झाम होत चाललेल्या आहेत, आता आपण किमान पाच सहा दिवस उरकून गेलेले आहेत, बरोबर आहे की नाही? एक तारखेला सुरू झालं, एक आहे, त्याच्यानंतर तीन आहे, चार आहे, सहा आहे, आठ आहे आणि दहा आहे. सहावा दिवस उरकून गेला, म्हणजे सहा त्रिक अठरा लेक्चर झालेले आहेत आपले. परंतु या अठरा पेपरमध्ये सुद्धा तोच पॅटर्न, तीच डिफिकल्टी आहेत, काहीच बदल नाही आहे. ठीक आहे, पाहूयात अजून पुढच्या काही पेपरमध्ये काही चेंजेस आहेत का काही. कारण अजून मला इथं पॅराजंबल आहेत, कॉमन एरर आहेत, पॅराग्राफ आहेत, हे घटक या ठिकाणी दिसलेले नाहीत. मे बी ते ह्या परीक्षेमध्ये नसतील, परंतु अजून आपल्याकडे भरपूर साऱ्या पेपर्स आहेत का त्या पेपर्समध्ये सी बी ज्याला आपण म्हणतो ना I B P S board का जे डिफिकल्टी विचारली जाते त्या डिफिकल्टीच्या योग्य साजेसे प्रश्न आहेत, तर ते प्रश्नांकडे पण आपण नंतर टर्न होऊया. चला, या लेक्चरमध्ये या ठिकाणी थांबतो मी. लवकरच उद्याच्या लेक्चरमध्ये पुढच्या शिफ्टचे पेपर घेऊन आपण भेटूया. Thank you.